बदललेली जीवनशैली, फास्ट फूडचे अतिसेवन आणि शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर रासायनिक औषधांचा वापर यामुळे मानवी शरीर हे अनेक आजारांना बळी पडत आहे. विशेषतः भारतामध्ये वाढत असलेले कॅन्सरचे रुग्ण हे एक चिंतेचं कारण बनलं आहे. कॅन्सरच्या आजारावर पहिल्या टप्प्यात उपचार झाल्यास हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यामुळे cancer झाला आहे हे कसं ओळखायचं याबाबत आपण ह्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. cancer ह्या आजाराची सुरुवात ही पाच लक्षणांपासून होते, जी कॅन्सरच्या पहिल्या टप्प्यात दिसून येतात. ती ओळखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. cancer हा असा आजार आहे की जो कोणालाही होऊ शकतो आणि कधीही होऊ शकतो. एकदा झाल्यानंतर शरीरात अनेक अडचणी निर्माण होतात आणि तो जीवसुद्धा घेऊ शकतो. सुरुवातीच्या काळात कॅन्सरची लक्षणं समजणं ही खूप कठीण असतं. एखाद्या व्यक्तीमध्ये दिसणारी लक्षणं ही कॅन्सरचीच आहेत की इतर कुठल्या आजाराची हे वेळेत लक्षात येत नाही आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा उशीर झालेला असतो आणि त्यावर इलाज करणं हे खूप कठीण होऊन जातं. म्हणूनच हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळू शकेल. मित्रांनो, कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं आपल्याला माहीत असणं आणि ती ओळखता येणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला ही समज हवी की ही लक्षणे कॅन्सरकडे तर इशारा करत नाहीत ना. चला तर मग जाणून घेऊयात कॅन्सरची ही पहिली पाच लक्षणे. नंबर एक, अनपेक्षित आणि अनियंत्रित वजन कमी होणे. वजन खूप वेगानं आणि कोणत्याही कारणाशिवाय कमी होणे हे कॅन्सरचे संभाव्य लक्षण असू शकतं. अर्थातच वजन कमी होण्यामागं इतर कारणेही असू शकतात, जसे की टी बी, डायबिटीज, थायरॉइड, मानसिक तणाव, कमी खाणेपिणे इत्यादी. पण कॅन्सरमुळे वजन कमी होत असेल तर त्यामागे एक विशिष्ट पॅटर्न असतो. वजन अचानक वेगाने आणि कारणाशिवाय कमी होणे, यावेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. नंबर दोन, क्रॉनिक थकवा म्हणजेच कायमचा थकवा. कॅन्सरच्या पेशी शरीरात वाढत असताना त्या खूप पोषणद्रव्ये शोषून घेतात, त्यामुळे हेल्दी पेशींना पोषण मिळत नाही. परिणामी शरीरात कमजोरी आणि थकवा जाणवतो. इतर आजारांमुळे पण थकवा येतो, पण सर्व तपासण्या नॉर्मल असूनही जर सतत थकल्यासारखं वाटत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं हे आवश्यक आहे. नंबर तीन, सतत शरीरात वेदना होणे. शरीरात कायमस्वरूपी वेदना होणे, त्या कोणत्याही औषधांनी कमी न होणे किंवा थोडा वेळ आराम मिळून पुन्हा वेदना सुरू होणे. कॅन्सरच्या पेशी वाढताना आसपासच्या पेशींवर त्या दाब टाकतात, नसा दाबतात किंवा केमिकल्स सोडतात, यामुळे वेदना होतात. त्यामुळे अशा वेदनांकडे दुर्लक्ष न करता डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. नंबर चार, त्वचेतील बदल. त्वचा पिवळसर होणे, तीळ किंवा मसाचा आकार हा मोठा होणे.
कडा अनियमित होणे, रंग बदलणे, पृष्ठभाग खराब होणे हे स्किन कॅन्सरची लक्षणं असू शकतात. अशा बदलांकडे लक्ष द्यायला हवं. नंबर पाच, लघवी व मल सवयींमध्ये बदल. लघवी करताना त्रास होणे, वारंवार लघवी लागणे, पूर्णपणे लघवी न होणे, लघवीत किंवा मलात रक्त येणे ही लक्षणं प्रॉस्टेट किंवा इतर कॅन्सरचे संकेत असू शकतात. ही लक्षणं जर सतत जाणवत असतील तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. मित्रांनो, ही होती कॅन्सरची पाच लक्षणं ज्याकडे प्रत्येकानं लक्ष देणं हे गरजेचं आहे. पण याचा अर्थ असा होत नाही की ही लक्षणं आहेत म्हणजे कॅन्सरच आहे. ही लक्षणं फक्त इशारा देतात की वेळेत डॉक्टरांकडे जावं, आवश्यक त्या चाचण्या करून खात्री करावी. योग्य वेळी योग्य निदान झाल्यास कॅन्सरवर मात करता येते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.